नमस्कार मंडळी, तुमचं एका जनरलच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज ह्यो हलसवडे म्हसोबा यात्रेचा 51,000चा गट सुटला बघा. एवढ्या तवर होईलाच बरोबर हरण्याच्या पायात एक मोटरसायकल पोरगं टाकून गेलं. ह्यो प्रकार एवढा निंदनीय होता, पण यावर कमिटीने ऍक्शन घ्यायला पाहिजे. बघूया आता, कदाचित घेतली पण असणार आहे. तर आता ही गाडी एकला लागली ती आहे बघा पोपट चौगले हिवरे यांची गाडी आहे. तर चंद्रे आणि हौशे यांची घरची जोडणं पाहायला लागल्या पहिल्यांदा मोठ्या मैदानाला. तर त्यामध्ये गाडीवर आहे संभादादा. तर इकडनं आता हरण्याची गाडी लागल्या बाजूनं, त्याच्या बरोबर आता एकच्या गाडीच्या मागं बरोबर लागल्या पोपट चोडीकिंडी यांची गाडी आहे. तर गाडीवान आहेत बघा स्वतः पोपट चोडीकिंडी. तिकडं आता पाटील डेरी यांची घरची जोडणं लागल्या. परवाच खरेदी केलेला सर्जा बैल, जो अक्केवाटचे बिपिन पासोबा, त्याचप्रमाणे संकेत मिठारे आणि रुपेश गुंडेवाडी यांचा तो बैल आहे. पाटील डेरी यांनी परवा 16,51,000ला खरेदी केलेला. त्याच्या बाजूलाच आहे उजवीला फुल्या बैल आहे पाटील डेरी यांचा, राजू पाटील भिलवडी यांचा. त्यामध्ये गाडीवान आहेत गॅसकुदा दानोळी. तर आता ह्या गाड्या अशा चांगल्या पळायला लागल्यात. त्या आता गाड्या होईहून आता पुढे आल्या, तर आता इथनं टेक लागतोय, त्यामुळे जरा गाड्यांची गती कमी होते का बघूया. तर एकला आता हाय अशी पोपट चौगुले हिवरे यांची गाडी पाहिल्या, घरची जोडणा चंद्रे आणि हौशा, गाडीवान संभादादा कुडनूर. तर गाड्या कमीच होत्या पण चांगल्या होत्या. तर मगाशी जी मोटरसायकल टाकून पोरगं गेलं त्यामुळे डेरेमामांच्या गाडीचा मोठा खोळंबा झाला बारशाचा. त्यामध्ये शिवादादा गाडीवर होतं, ती गाडी पलटी झाली आणि बिना ड्रायव्हरची गाडी पळाली. ती आता 2ला पळाल्या बघा पाटील डेरी घरची जोडणा. 3ला आता संदीपदा पाटील यांचा हरण्या आणि महेश पाटील पाटील बुंड आणि राजेंद्र दिवसे नागदेवाडी. 4ला आता पोपट चोडीकिंडी. इथं आता 5ला डेरेमामांची बारशाची गाडी आणि दानवाड काळ्याची गाडीत क्रॉस लागलाय. त्यामध्ये रावदादा आहेत, प्रकाश पाटील यांचं दानवाड काळं आणि उजवीचा विजय लेंडवे यांचा सराटी चिमण्या. या अशा गाड्या पाहिल्यात बघा. तब्बल 6 गाड्यांचा यामध्ये सहभाग होता. तरी आता गाडी बिना ड्रायव्हरची पाहिल्या. कुठं तर बैलाला लागालागी झाली तर प्रॉब्लेम, रावदादा पण जरा बाजूनं व्यवस्थित शांत गाडी आणतात. जर का गाडी पुढली इकडे तिकडे झाली तर प्रॉब्लेम नको म्हणून. तर आता शेवटून पाहिलं ही गाडी विजय लेंडवे यांचं सराटी चिमण्या उजवीचा हिरव्या शिंगाचा आणि डावीचा प्रकाश पाटील यांचं दानवाड काळं आणि त्यामध्ये गाडीवर आहेत रावदादा. तर पुढची गाडी आहे उजवीचा फाटशिंगाचा बैल आहे तो ढेरे मामा यांचा बारशा आणि डावीचा आहे तो आप्पा गाडगीळ यांचा पाचगाव नखऱ्या. त्यामध्ये गाडीवर शिवादादा होतात, पण शिवादादा पडलेलं ते मोटरसायकलमुळं. त्या पोराने घाणच केली, त्याला परत न पब्लिकच्या हातात दिलं, तर तिथनं परत न बघू आता काय कायदेशीर कारवाई झाल्या काय. त्याच्या पुढे जाता पोपट चोडीकिंडी यांची गाडी पडल्या, स्वतः पळाल्या, स्वतः गाडीवर पोपट चोडीकिंडी आहेत बघा यामध्ये. तर ते पोरगं धरून पळून धरालतं, पण दगडात काय त्याला गाडी घावली नाही. गाडीची गती पण चांगलीच होती. आपण पण जरा धरायला बघितलं तर धुरळा आला, आडवा औंढा आलं. की आता आपण धरायला गेलतो जवळ, पण पुढे या औंढा आलं, त्यामुळे आपली मोटरसायकल परत आणि बाजूला गेली आणि गाडी लांब गेली. कारण पायात कासरा अडकलेला, तो काढून घ्यायसाठी. तोवर इथं आता बघू आता कोण बसते का या गाडीमध्ये.
आता ही गाडी धरायच्या प्रयत्नात आपल्या बाकीच्या गाड्या सुटलेल्या. हे आता पोरगं धरून गाडीत बसलं, पण पायात कासरा अडकल्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. परत पुढे जाऊन आपण येसन धरून गाडी थांबवली आणि परत कासरा काढला, कारण आपल्याला शूटिंगपेक्षा बैलांचं हे महत्वाचं असते. लागालागी होऊ नये, कारण मालक किती कष्टांना इथंपर्यंत येत असते एवढा खर्च करून. त्यासाठी आपण येसन धरून गाडी थांबवली. ह्या इथं थांबवलेली. परत गाडी आपल्याला त्या ड्रायव्हरला पायातनं कचरा काढून दिली आणि पुढे पाठवली. जरा कलरला अडचण होती, त्यामुळे आपण मागं झालेलो. नंतर आता एकला आली बघा, हाय अशी चंद्र्याने हौशाची गाडी, पोपट चौगुले हिवरे यांची गाडी होती. त्यामध्ये संपादा होतात. ही एकची गाडी गेली. दोनला आता कलर घेऊन लागलेला हरण्या लागलेला, संदीपदा पाटील यांचा कोल्हापूर हरण्या आणि राजेंद्र दिवसे नागदेववाडी आणि महेश पाटील पाटील यांचा भुंड. त्यामध्ये गाडीवर होतं बंडाभाऊ खिलारे. तर आता तीनची गाडी आली बघा, ही दानवाड काळ्याची आणि सराटी चिमण्याची. रावदादा प्रयत्न करालतात. दोन्ही गाड्यांमध्ये चांगलाच क्रॉस लागलेला. तर बघूया आता 1, 1, 2, 3 यामध्ये कोण होते. हे आता क्रॉस लागून आता दानवाड काळ्याची गाडी आता पुढे गेली बघा. तर धुरळा होता, त्यामुळं आपली मोटरसायकल तुम्हाला माहितीच आहे, धुरळ्यात जरा मागं पुढं करायला लागत्या. तरी सगळं आपण चांगलाच प्रयत्न केलता. मैदान पण चांगलं झालं, विना बॅटरी, विना लाठी, विना काठी. फक्त कमिटीच्या जरा मोटरसायकल जास्त होत्या, जेणेकरून बाहेरच्या बेशिस्त पब्लिकला अडवायला कोणतर बाहेरनं बॅटरी बिटरी लावती त्यासाठी, बुजवती त्यासाठी. काय कमिटीच्या गाड्या होत्या, त्यामुळे जरा आपलीच गाडी जरा कमिटीच्या गाड्यांच्यामुळे मागं राहायला लागली. पण असू दे, त्यातनं आपण ॲडजस्ट करून शूटिंग केलतंच. आणि ह्या आता तीन गाड्या पुढं पळा लागल्यात. त्यामध्ये आता परत क्रम सांगतो. पोपट चौगुले हिवरे यांची घरची जोडणा चंद्र्या आणि हौशा, गाडीवान संभादादा कुडनूर. 2 नंबरला प्रकाश पाटील यांचं दानवाड काळं म्हणजे दानवाड पाकऱ्या, डावीचा आणि उजवीचा विजय लेंडवे यांचा सराटी चिमण्या, गाडीवान आहेत रावदादा पांडेगाव. 3ला आता हे भुंड पाहा लागले बघा डावीचं हरण्याच्या बाजूचं, महेश पाटील पाटील आणि राजेंद्र दिवसे नागदेववाडी यांचं भुंड म्हणजे भुंड छब्या, कोल्हापूर छब्या. आणि उजवीला संदीपदा पाटील यांचा कोल्हापूर हरण्या, त्यामध्ये गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. तर या गाड्या आता वरनं टेकापासून आता एकदा खाली घसारी लागल्या की फुल्ल गतीमध्ये असतात. पब्लिक आपल्या आवडत्या बैलाच्या बाजूने पळाल, तर फक्त कमिटी हटवाल ती त्या बाजूनं, कारण कुठं कोणतर पळून अडचण यायला नको. परवा आता सांगलीवाडीला असंच पळायला जाऊन अपघात झालतं, तर तसं काय होऊ नये म्हणून कमिटीचा प्रयत्न चालू होतं. पण जरा आम्हाला जरा कमिटीचं जरा गाडीची अडचण झाली शूटिंगच्या वेळी, पण असू दे म्हणलं, चालायचं तेवढी काय हरकत नाही. या गाड्या आता खाली आता पुढं स्टेज दिसते बघा. या गाड्या आता जवळ आल्या, इथनं आता एक 200-300 मीटर राहिले.
हे आता हरण्या पळालाय. गाड्या कमी पण सगळ्यात चांगल्या होत्या. तर आता बघूया एक नंबर कोण होते. इथनं आता जवळ झाले हे. हे आता बुंडा आहे. ही गाडी आता सोडून आपण पुढं आलो, कारण पुढच्या दोन गाड्यांच्या तर रेषेवर काय निकाल लागतोय का बघू म्हणून. चुरस लागलेली चांगलीच. तर एकला हाय अशी चंद्र्याने हौशा पळालतीत, दोनला सराटी चिमणी आणि दानवाड काळ पळाल. तर रावदादा प्रयत्न कराल तर एकला गाडी मारायसाठी. स्टेज पण आलं. एकला झालं हौशा आणि चंद्र्या, दोनला झाली सराटी चिमणी आणि दानवाड काळं आणि तीनला झाला आता हे हरण्या झाला, हरण्या आणि भुंड. ह्यो असा पूर्ण निकाल होता.